आज प्रसारमाध्यमांच्या समोर येण्याचं कारण असं की मी प्रथम दिवा रहिवासी आहे आणि आज आपल्या एवढे लोकनेते अजितदादा पवार कुठल्याही पक्षाचे असू दे, पण एक माणुसकीला सर्वांना जपणारे असे आपले अजितदादा पवार आज आपल्यात नाही आहेत. तर विषय असा आहे की मी दिव्यात रहिवासी असून दिव्यात फक्त टर्निंग हा एक एरिया आहे, तिथे त्यांचा एकच बॅनर लावलेला आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे का अजितदादा पवारांनी कधी जात, धर्म, पंथ पाहिला नाही. तर आज दिव्यात त्यांचे बॅनर का नाही आणि त्यांना आदरांजली का नाही वाहत लोक? अजितदादांचं एक भाषण आहे का मी शिवाजी महाराजांचं 18 पगड जाती आणि 12 बलुते घेऊन चालणारे महाराज आहेत, तसंच माझं आहे. आणि सकाळी 6 वाजल्यापासून काम करणारे व्यक्तिमत्व जे आपल्यासाठी तत्पर होते आणि आज ते या आपल्याला सोडून गेलेले आहेत. तर त्यांचं दुःखनिधन झालं असल्यावर आपण त्यांना श्रद्धांजली आणि आदरांजली दिली पाहिजे. तर हे प्रत्येक दिव्याच्या जे राजकारणी आहेत, सर्वसामान्य आहेत, जे मंडळ आहेत, त्यांनी मला तरी वाटतं की एक छोटा तरी बॅनर आपल्या स्वखर्चाने लावला पाहिजे. कारण सर्वात म्हणजे असं मला तर दिलगिरी व्यक्त करावी वाटते का आपल्यातला सर्वात मोठा होणार नेता आपल्याला सोडून गेला आहे. मी एवढंच बोलतो की अजितदादा पवार यांना माझ्याकडून आदरांजली. जय हिंद, जय महाराष्ट्र.